Hypnotherapy सेशन हे काय प्रॉब्लेम क्लायंट घेऊन आलाय त्याच्यावर ठरलं जातं. पण ह्याची सुरुवात जी होते ती प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशनने होते. क्लायंट हा पार्शियली अवेक असतो, त्याला कळत असतं काय चाललंय.
हं.
इथे आम्हाला स्वतःवर पण काम करावं लागतं. सो पहिलं आम्ही स्वतःवर काम करतो.
बरोबर.
अ, आम्ही शक्यतो टच करत नाही, कारण काय होतं की सेशन्समध्ये बऱ्याच वेळा बॉडी बोलायला लागते.
ओके.
सायक्रेटिस्टची ट्रीटमेंट जेव्हा चालू असेल तेव्हा आम्ही इंटरफिअरच नाही करत.
ओके, ओके.
मग आला तरी आम्ही सांगतो की लेटर नाही, लेटर घेऊन ये.
पहिले ते कंप्लीट करा.
कॉन्फिडन्स नाही आहे, ट्रस्ट इश्यू आहे, I am not good enough. पहिली प्रिलिम झाली की बरेचसे स्टुडंट Hypnotherapy घ्यायला येतात, कारण त्यांना परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट होते.
हं. अच्छा.
स्पोर्ट्स परफॉर्मन्सला Hypnotherapy अतिशय उपयोगी आहे. जेव्हा मी पहिल्यांदा क्लायंटला भेटते त्यावेळेला माझा एक प्रश्न असतो की तुमची झोप कशी आहे?
झोप कशी आहे?
कारण जेव्हा आपण झोपतो त्यावेळेला ॲक्च्युली सबकॉन्शियस माइंड खूप जास्त काम करत असतं.
बरोबर.
ते पाच सहा सेशन नंतर पंधरा वर्ष इन्सोमनियाचा पेशंट हा अ, पाच ते सहा सेशनमध्ये नॉर्मल झाला.
नॉर्मल झालं.
पेशंट बरा होऊन
हं.
घरी गेला आणि तो जर पुन्हा आला
हं. हं.
तर प्रॉब्लेम हा पेशंटमध्ये नाही आहे,
अच्छा.
कुटुंब व्यवस्थेमध्ये प्रॉब्लेम असू शकतो.
मग? अच्छा.
म्हणजे झाडाचं खतपाणी कसं आहे त्या त्याच्यावर झाड जग जगणार ना.
ओके.
आजच्या दिवसामध्ये मला कोणाचा राग आला का?
हं.
काही वाईट वाटलं का? मी वेगळ्या पद्धतीने वागायला पाहिजे होतं का?
हं.
ह्याचं एक अवलोकन केलं की सबकॉन्शियस माइंडचं प्रोसेसिंग खूप सोपं व्हायला लागतं.
हं, हं, हं.